आगामी लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून बूथ प्रमुख, शिवदूत प्रमुख यांनी आतापासूनच मतदार यादीचा काटेकोरपणे अभ्यास करावा. ही जबाबदारी बूथ प्रमुख, शिवदूत प्रमुख यांची महत्त्वाची जबाबदारी असून या संदर्भात त्यांनी काळजी घ्यावी असे आवाहन शिवसेनेचे उपनेते तथा माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी आयोजित बैठकीत केले आहे. शहरातील भाग्यनगर येथील संपर्क कार्यालयात लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना पक्षाचे निरीक्षक विष्णू सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित बूथ प्रमुखांच्या बैठकीत माजी मंत्री खोतकर बोलत होते. यावेळी माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या हस्ते शिवसेना अल्पसंख्याक विभागाच्या जिल्हाध्यक्षपदी जावेद शेख, शहर जिल्हाध्यक्षपदी जफर खान यांची फेरनिवड करण्यात आली आहे. दोघांनीही अल्पसंख्याक समाजाला शिवसेनेशी जोडल्याबद्दल त्यांची फेरनिवड करण्यात आली. या बैठकीला शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, विष्णू पाच, अमोल ठाकूर, गणेश मोहिते यांच्यासह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
अ, मला सांगा काय म्हणून बैठक पार पडली?
आज जालना जिल्हा शिवसेनेच्या वतीने लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीने जालना जिल्ह्यातील जालना लोकसभामध्ये क्षेत्रामध्ये येणारे जालना, बदनापूर आणि भोकरदन तीन विधा विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक आमचे शिवसेनेचे नेते आदरणीय अर्जुनभाऊ खोतकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व ज्यांची नव्यानेच जालना जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून लोकसभेसाठी निवड झाली असे मुंबईहून आलेले आदरणीय विष्णूजी सावंतसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पक्ष संघटना बांधणी, शिवदूत, बूथ प्रमुख व येणाऱ्या लोकसभेला सामोरे कसं जायचं याच्या पूर्व नियोजनाची आज बैठक संपन्न झाली. या चारही तीनही विधानसभा क्षेत्रातील पाचही तालुक्यातून प्रमुख पदाधिकारी या बैठकीसाठी उपस्थित होते आणि पक्षाकडून ज्या सूचना आल्या, आदरणीय खोतकर साहेबांनी ज्या सूचना दिल्या व संघटन वाढीसाठी येणाऱ्या काळामध्ये या तीनही विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेचा शाखा उद्घाटन सोहळा, शिवदूत बांधणी, बूथ प्रमुखांची बांधणी, विभागीय मेळावे, तालुकास्तरीय मेळावे, विभागस्तरीय मेळावे घेण्याचं नियोजन येणाऱ्या काळामध्ये आहे आणि लोकसभेसाठी ही मजबूत अशी बांधणी आम्ही येणाऱ्या काळात करणार आहे आणि केव्हाही निवडणुका लागल्या तरी या जालना लोकसभेसाठी समोर जाण्यासाठी हे नियोजन आम्ही केलेलं आहे.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.